हां, नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील. सध्या जालना गेस्ट हाऊसमध्ये आहे. बुलंदसेना पक्षाच्या आमचे गौतमजी शर्मा आलेले आहेत, त्यांच्यासोबत शहरातली मी बैठक घेतो आहे आणि आमचे वकील ॲडव्होकेट कराळे पाटील पण आलेले आहेत. भेटीसाठी आले ते, पण मी त्यांना शुभेच्छा दिल्यात फोनवरती. भेटीसाठी शुभेच्छा दिल्या होत्या, तर काही विषय नाही. आणि स्वराज्याकरता आपला विचार आहे आणि काही राजकीय मान्यवरांची आमची भेट होणार आहे. आणि टीही बुलंद सेनेच्या माध्यमातून एक BRSचे नेते श्री अंकुश काबळे हे टीही बुलंद सेनेवर लाईव्ह येणार आहे. त्यांचा टायमिंग 3च्या दुपारच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपण बघूया. एक संपादक म्हणून मी त्यांचं स्वागत करतो आहे. एक कार्यकर्ते नेते म्हणून ते चांगलं काम करतायत. त्यांनी मला भेटीसाठी कालपासून माझ्याशी वेळ मागितला होता. आत्ता जस्ट मी जालना शहरात होतो. MIDC माझं काम होतं, ते काम झालं आणि मी शहरातले आमचे श्री गौतमजी शर्मा त्यांच्यासोबत 150 तरुण जालना शहरातले बुलंद सेनेत प्रवेश करतायत. त्याच्यामुळे मी गौतमजी शर्मा, आपका अभिनंदन बोला क्या?
अभिनंदन, अभिनंदन.
ओके ओके, और thank you. हे आमचे गौतम शर्मा आहे. ओके, चला 5 मिनिटात भेटूया आपण. धन्यवाद.